जुन्नर तालुक्यातील माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रातील 10 नरभक्षक बिबटे गुजरात राज्याच्या जामनगर या ठिकाणी आज सायंकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास रवाना करण्यात आल्याची माहिती उपवन संरक्षक अमोल सातपुते व वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांनी दिली. जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून नरभक्षक बिबट्यांचे हल्ले मोठ्या प्रमाणात वाढले होते. जनतेच्या रोषाला वनकर्मचारी व अधिकाऱ्यांना सामोरे जावं लागत होते. या नरभक्षक बिबट्यांनी अनेकांचे बळी जुन्नर तालुक्यात घेतले होते. तालुक्यातील बिबट्यांची संख्या कमी व्हावी म्हणून वारंवार लोकांची मागणी होती. उपवन संरक्षक अमोल सातपुते यांनी याबाबतचा पाठपुरावा करून आज अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश आले आणि 10 नरभक्षक बिबटे गुजरात राज्यातील जामनगर येथील निवारा केंद्रात पाठवण्यात आले आहेत. आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे अखेर यश आले. प्रामुख्याने उपवन संरक्षक अमोल सातपुते व त्यांच्या टीमने केलेल्या मेहनतीबद्दल त्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या वतीने त्यांचे जाहीर आभार. Bureau report, Vighnahar Times, Manikdoh.